सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड, देवळाली, ओढा, खेरवाडी आणि कसबे सुकेणे या पाच रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. कुंभमेळ्यात Mumbai आणि गुजरातकडून येणाऱ्या रेल्वे गाड्यांचे व्यवस्थापन देवळाली स्थानकातून होईल. या स्थानकात स्थिरीकरण, देखभाल, दुरुस्ती आणि वाहनतळांसाठी प्रत्येकी दोन मार्गिका तयार करण्याचं नियोजन आहे. याशिवाय Mumbai आणि भुसावळ दिशेकडून येणाऱ्या गाड्यांसाठी टर्मिनल म्हणून काम करण्यासाठी तीन फलाट बांधले जाणार आहेत. तर नाशिक रोड रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक चार हा द्विदिशात्मक असेल. फलाट क्रमांक एकचा चोवीस डब्यांच्या गाड्यांसाठी विस्तार केला जाईल. बारा मीटरचा एक आणि सहा मीटर रुंदीचे दोन पादचारी पूल, मोकळ्या जागेसाठी माल चढवणे उतरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शेडचा वापर होईल. नाशिक रोड येथे वाहनतळ स्थिरीकरण मार्गिका विकसित केल्या जाणार आहेत. फलाटचा पृष्ठभाग, हद्दीची भिंत आणि मेळ्या मनोऱ्याचे अद्ययावतीकरण होईल. अतिरिक्त फलाट बांधले जातील. तर निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे या स्थानकातील फलाटाचा विस्तार करण्यात येणार आहे. सहा मीटर रुंदीचे दोन पादचारी पूल आणि रेल्वेगाडी तात्पुरती थांबवण्यासाठी मार्गिका, दोनही दिशेला गाडी सोडता येईल अशी व्यवस्था करण्यात येणार आहे. तर खेरवाडी रेल्वे स्थानकात एक नवीन फलाट बांधण्यात येईल. सहा मीटर रुंदीचे दोन पादचारी पूल बांधले जातील. तर ओढा या स्थानकात रेल्वेगाडी तात्पुरती थांबवण्यासाठी मार्गिका केली जाणार आहे. एक आयलंड फलाट विकसित केले जाणार आहे. सहा मीटर रुंदीचे चार पादचारी पूल बांधले जातील. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा कायापालट केला जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.